झालं.
चिंटू, काय झाले रे? चिंटू, काय झाले रे?
चिंटू.
चिंटू म्हणाला.
रे नंतर काय?
चिंटू म्हणाला.
चिंटू.
रे नंतर प्रश्नचिन्ह आहे.
स्वल्पविराम.
प्रश्नचिन्ह आहे रे झालं.
दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण.
प्रश्नचिन्ह आहे.
आणि का ते दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण झालं.
हो हो हो.
अबे, चिंटू म्हणाला आशीर्वाद. मग काय?
बघ ना.
बघ ना.
दुहेरी उद्गारवाचक चिन्ह आहे तिथं पण.
बघ ना, लिहिलं बघ ना.
माझ्याशी कोणी बोलत नाही.
माझ्याशी
कोणी बोलत नाही.
कोणी बोलत नाही.
खेळत नाही.
माझ्याशी कोणी बोलत नाही. आणि पाण्याची पेन्सिल केलं नाही.
साहिल.
माझ्याशी बोलत नाही.
मला खूप वाईट वाटतं. मला खूप वाईट वाटते.
वाईट.